तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण सुझुकीची जी ती बेस्ट सेलिंग कार जी आहे ती बघणार आहोत. स्विफ्टचं जे ते फोर्थ एडिशन जे ते लॉन्च झालेलं आहे. बाकी व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. बाकी बेस्ट डीलसाठी जे तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी नंबर बघायला मिळून जाईल, तर तुम्ही लगेच कॉल करून जे ते बेस्ट डीलसाठी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. बाकी गाडी कशी वाटली तुम्हाला कमेंट करा आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला स्विफ्टची जी ती पूर्ण माहिती या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी 4 स्टार रेटिंगमध्ये आपल्याला कार. तर नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इंडियाची बेस्ट सेलिंग कार जी आहे ना या ठिकाणी बघणार आहोत. स्विफ्टचं जे ते फोर्थ एडिशन आपण 4 स्टार रेटिंगमध्ये जे बघत आहोत. फ्रंट लुक तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एक न्यू लुकमध्ये जे ना आपल्याला मार्केटमध्ये या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. बाकी स्क्रीनवरती तुम्हाला जे बेस्ट डीलसाठी जे ना तुम्हाला नंबर या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी फ्रंटला जर आपण या ठिकाणी बघितलं ना, आपल्याला या ठिकाणी जो आहे तो DRL जे आहे ना या ठिकाणी दिलेले आहे. बाकी साईड इंडिकेटर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जाते. बाकी प्रोजेक्टर हेडलॅम्प जे आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. बाकी एक स्पोर्टी लुक जे ना आपल्याला या ठिकाणी लाईटवरती जो आहे तो दिलेला आहे. बाकी या ठिकाणी देखील आपल्याला क्रोमचा जो आहे तो यूज झालेला आहे. या ठिकाणी नॉर्मल ब्लॅकचा जे आहे तो आपल्याला यूज झालेला बघायला मिळतो. बाकी या ठिकाणी आपल्याला जो आहे तो फॉग लॅम्प जो आहे ना तो दिलेला आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला ग्लॉसी ब्लॅकचं जे आपल्याला या ठिकाणी हे बघायला मिळून जातं. बाकी तुम्ही शेप बघू शकता या ठिकाणी, पूर्ण जो आहे तो स्पोर्टी लुक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जातो. बाकी फ्रंट ग्रिल आहे ना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पूर्ण असा जो लुक आहे ना मित्रांनो, पूर्ण जो आहे ना तो चेंज केलेला आहे. डिफरंट जो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातो. या ठिकाणी आपल्याला नंबर प्लेटसाठी जागा जी आहे ते दिलेली आहे. बाकी या ठिकाणी आपण हे बघू शकता, पूर्ण ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे आपल्याला हे दिलेलं आहे. तसंच या साईडला देखील आपल्याला ब्लॅक आणि थोडा क्रोमचा जो आहे तो यूज झालेला आहे. बाकी या ठिकाणी हे आपलं लाईट जो आहे तो बघायला मिळून जातो. तसंच या साईडला देखील आपल्याला DRL आणि प्रोजेक्टर हेडलॅम्प जो या साईडला देखील आपल्याला दिलेला आहे. बाकी 3Dमध्ये जो आपल्याला सुझुकीचा लोगो जो आहे या ठिकाणी दिलेला आहे. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राऊंड शेपमध्ये जे आपल्याला या ठिकाणी बोनट या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच साईडला जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी जे आहे ना मित्रांनो, ॲसेसरीज जे गाडीला ॲड केलेली आहे. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे आपल्याला बघायला मिळून जातं पूर्ण साईड ग्लायडिंग. बाकी इकडं थोडा नॉर्मल जो आपल्याला व्हाईटचा यूज जो आहे तो बघायला मिळतो. बाकी छान दिसतंय. बाकी या ठिकाणी आपल्याला जे ट्यूबलेस टायर बघायला मिळून जाते. टायर साईज जर बघितलं 185 60 15चे जे आपल्याला या ठिकाणी टायर जे ते बघायला मिळून जाते. डायमंड कट अलॉय व्हील जे आपल्याला या ठिकाणी दिलेले. बाकी या ठिकाणी सुझुकीचा लोगो जो आहे आपल्याला बघायला मिळून जातो.
तसंच डिस्क ब्रेक जे आपण या ठिकाणी बघू शकता. तसंच मागं जर आला ना या ठिकाणी तर पूर्ण जो आहे ग्लॉसी ब्लॅकमध्ये आपल्याला जो आहे साईडचा या ठिकाणी लुक बघायला मिळून जातो. डोअरवरती जरी या ठिकाणी ना पूर्ण ॲसेसरीज जी ती ॲड केलेली. तसंच बॅक साईडला जर आपण बघितलं तर या ठिकाणी देखील आपल्याला ट्यूबलेस टायर या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी ड्रम ब्रेकचा जो आहे ना तो बॅक साईडला यूज झालेला आहे. बाकी डायमंड कट अलॉय व्हील आणि सुझुकीचा जो आहे तो लोगो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळून जातो. बाकी टायर साईज जर आपण बघितली 185 65 15चे जे आपल्याला बॅक साईडला जे ते टायर बघायला या ठिकाणी मिळून जातं. तसंच बॅक साईडला जे आपल्याला पूर्ण ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे बॅक साईडला आपल्याला जे ते बघायला मिळून जातं. तसंच बॅक लाईट जो आहे ना आपल्याला या ठिकाणी सी टेल लाईट जो आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातो. या ठिकाणी आपल्याला पूर्ण जो आहे तो LEDचा जो आहे ना यूज झालेला आहे. बाकी एक स्पोर्टी लुक आणि जबरदस्त लुक आपल्याला या ठिकाणी बॅक साईडला या ठिकाणी बघायला मिळून जातो. या ठिकाणी जो आहे तो स्विफ्टचा 3D मध्ये जो आपल्याला लोगो दिलेला आहे, या ठिकाणी सुझुकीचा लोगो या ठिकाणी बघायला मिळून जातो. तसंच वायपर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. या ठिकाणी डिफॉगर जे ते दिलेले आहे. बाकी या ठिकाणी जो आपल्याला पार्किंग लाईट बघायला मिळून जातो. तसंच वर जो आहे तो अँटीना जो आहे ना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. आणि तसंच स्पॉयलर देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी बूट स्पेस जर बघितलं 265 लिटरचा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बूट स्पेस जो आहे तो बघायला मिळून जातो. तसंच स्टेपनी व्हील देखील आपण या ठिकाणी बघू शकता. बाकी स्टेपनी व्हीलची साईज जर आपण बघितली मित्रांनो 165 80 14चे जे आपल्याला स्पेअर व्हीलची साईज या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी टूल किट जे आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी देखील आपल्याला जॉक जो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातो. या ठिकाणी आपण ओपन करू शकतो.
60-40 मध्ये शीट फोल्ड.
बाकी सीट जे आहे ना मित्रांनो 60-40 मध्ये जे पूर्ण सीट आपलं जे फोल्ड होतं. बाकी 6 एअर बॅग जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाते. या ठिकाणी आपण बघू शकता सीट बेल्टसाठी जे आपल्याला तिन्ही आपल्याला सीट बेल्ट जे ते दिलेले आहे. बाकी तसंच या साईडला जे आपल्याला पेट्रोलसाठी जे ना आपल्याला हे बघायला मिळून जातं. तसंच या साईडला देखील आपल्याला ड्रम ब्रेक आणि डायमंड कट अलॉय व्हील्स जो येतो या ठिकाणी यूज बघायला मिळून जातो. 185 65 15चे जे आपल्याला या ठिकाणी टायर जे ते बघायला मिळून जातात. तसंच या साईडला आपल्याला जे ना ते रिक्वेस्ट सेन्सर बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी जो त्या ॲसेसरीचा जो आहे तो यूज केलेला आहे. बाकी राऊंड शेपमध्ये या ठिकाणी आपण बघू शकता, इंडिकेटर जे ना आपल्याला साईड मिररवरती या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच पूर्ण या ठिकाणी देखील आपल्याला ॲसेसरीज लावलेली जे आहे ना बघायला मिळून जाते. बाकी झेड सिरीजमध्ये जे आहे ना मित्रांनो, गाडी जी ती लॉन्च झालेली आहे. बाकी आपण आहे ना आता इंटिरियर या ठिकाणी बघून घेऊ. बाकी मित्रांनो, या ठिकाणी जे आपण रिक्वेस्ट सेन्सर बघू शकता, कीसाठी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन जे ते बघायला मिळून जातं. बाकी आतमध्ये जर आपण बघायचं ठरलं तर चारही आपल्याला या ठिकाणी जे आहे ते पॉवर विंडो या ठिकाणी मिळून जातं. बाकी इलेक्ट्रिकल आपल्याला जे साईड मिरर ॲडजस्ट आपण या ठिकाणी करू शकतो. तसंच या ठिकाणी जे आपल्याला बॉटल होल्डर जे ते बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी आपण बघू शकता, जो आहे तो नॉर्मल असा क्रोमचा जो आहे तो या ठिकाणी देखील यूज केलेला आहे. ऑरेंजमध्ये जे आपल्याला या ठिकाणी नॉर्मल यूज केलेलं बघायला मिळून जातो. बाकी स्पीकर जे आहे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 6 स्पीकर जे आहे ते यूज झालेले आहे. तर बाकी मित्रांनो, नवीन की आपण या ठिकाणी बघू शकतो. एक स्मॉल आणि जे आपल्याला या ठिकाणी की या ठिकाणी आपल्याला जे ते बघायला मिळून जाते. बाकी बटन स्टार्टचे जे आपल्याला या ठिकाणी ऑप्शन जे ना या ठिकाणी बघायला मिळून जाते. या ठिकाणी आपण AC vent जे ते बघू शकता. बाकी मीटर जर बघितलं आपण, ॲनालॉग मीटर आपल्याला जे या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी पाचही आपल्याला जे सीट बेल्ट रिमाइंडर जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी या ठिकाणी जे आपल्याला स्पीडोमीटर आणि या ठिकाणी आपण बघू शकता फ्यूलचं आणि बॅटरीचं जे आपल्याला या ठिकाणी हिटिंगचं जे आपल्याला सर्व जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच या साईडला जर आपण बघितलं तर 9 इंचाचा जो आपल्याला या ठिकाणी डिस्प्ले बघायला मिळून जातो. वायरलेस डिस्प्ले जो तो आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. बाकी वायरलेस चार्जर देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातं. बाकी ACचं जे आपल्याला कंट्रोल या ठिकाणी बघायला मिळून जातं. या ठिकाणी जे आपण पार्किंगचं जे आपल्याला हे जे ते दिलेलं आहे. तसंच या साईडला जर आपण बघितलं, या ठिकाणी देखील आपल्याला AC vent बघायला मिळून जातो. या ठिकाणी आपल्याला जो तो सॉफ्ट जे आपल्याला फायबर या ठिकाणी टच बघायला मिळून जातो. बाकी ग्लव बॉक्स जो आहे आपल्याला खूप असा जो आहे तो स्पेस या ठिकाणी आपल्याला ग्लव्स बॉक्समध्ये बघायला मिळून जातो. या साईडला देखील आपल्याला जो आहे तो स्पीकर आणि बॉटल होल्डर जे ते बघायला मिळून जातं. बाकी डोरवरती जर बघितलं ना मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सॉफ्ट टचचा जो आहे ना तो या ठिकाणी यूज जो आहे तो झालेला आहे. तसंच सीट कम्फर्ट आहे ना मित्रांनो, एकदम कम्फर्टेबल आपल्याला या ठिकाणी जो तो सीट कम्फर्ट या ठिकाणी बघायला मिळून जातो. बाकी स्टिअरिंगवरती जे आपल्याला सुझुकीचं या ठिकाणी लोगो दिलेला आहे. या साईडला जे आपल्याला क्रूज कंट्रोल बघायला मिळून जातो. या साईडला व्हॉइस कमांडचं जे आपल्याला बघायला मिळून जातो. या ठिकाणी ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे आपल्याला या ठिकाणी जो आहे तो फिनिश दिलेला आहे. बाकी या ठिकाणी जो आहे तो कॉटनचा यूज केलेला आहे. बाकी राईड करण्यासाठी मित्रांनो कम्फर्टेबल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी कॉल आपण या ठिकाणी जे उचलण्यासाठी आणि कट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ऑप्शन जे आहे ते बघायला मिळून जातं. बाकी मॅन्युअलमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे ते 5 गिअर बघायला मिळून जाते आणि एक जो आपल्याला रिव्हर्स गिअर बघायला मिळून जातो. या ठिकाणी जो ते हँडब्रेक दिलेला आहे. बाकी सीट बेल्टचा आपण या ठिकाणी बघू शकता. बाकी या ठिकाणी देखील आपल्याला जो तो फोन वगैरे ठेवण्यासाठी जो तो स्पेस या ठिकाणी बघायला मिळून जातो. या ठिकाणी देखील आपल्याला जो तो स्पेस दिलेला आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला चार्जिंग पोर्ट जे आपल्याला या ठिकाणी 2 चार्जिंग पोर्ट या ठिकाणी बघायला मिळून जाते. बाकी फ्युलचं जे आपण या ठिकाणी ओपन करू शकतो फ्युलसाठी आणि जे पुढचं बोनेट आहे ते आपण या ठिकाणी पुढचं बोनेट जे आहे ते ओपन करू शकतो. की ॲडजस्टेबल जे आपल्याला या ठिकाणी ड्रायव्हर साईडला जे आपल्याला ॲडजस्टेबल सीटचं जे या ठिकाणी बघायला मिळून जातं. तसंच ॲसेसरीजमध्ये ना आपल्याला हे बघायला मिळून जातं. या ठिकाणी आपण बघू शकता स्विफ्टचं जे आहे ते या ठिकाणी बॅजिंग आपल्याला रेड कलरमध्ये जे आहे ते बघायला मिळून जातं. तसंच मागं जर बघितलं तर या ठिकाणी देखील आपण बघू शकता सॉफ्ट टच या ठिकाणी यूज झालेला. आणि या ठिकाणी जे आहे मित्रांनो हे जे आहे ना ते ॲसेसरीजचा जो आहे हा पार्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. हे जे ॲसेसरीजमध्ये लावलेलं आहे. बाकी या ठिकाणी नॉर्मल जो तो क्रोमचा यूज झालेला आहे. बाकी सनसीट जे आपल्याला हे देखील आपल्याला ॲसेसरीजमध्येच बघायला मिळून जातं. ठीक आहे. बाकी या ठिकाणी बसल्यानंतर जो आहे स्पेस जो आहे आपल्याला या ठिकाणी भरपूर बघायला मिळून जातो. सीट जे आहे ते मी मागं घेतलं होतं त्यामुळे जे आपल्याला या ठिकाणी थोडे होतं, पण बाकी आपण जे कम्फर्टेबल या ठिकाणी बसू शकतो. बाकी AC जे आपल्याला रिअरमध्ये देखील या ठिकाणी AC बघायला मिळून जातो. तसेच या साईडला देखील आपण बघू शकता खूप असं या साईडला देखील आपल्याला स्पेस बघायला मिळून जातो. बाकी या ठिकाणी आपल्याला हे बघायला मिळून जातं. बाकी मित्रांनो पाचही सीटांसाठी जे आपल्याला या ठिकाणी सीट बेल्ट जो आहे तो दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता आपण पाचही सीटाला आहे ना आपल्याला सीट बेल्ट जो आहे तो दिलेला आहे. आणि 6 एअर बॅग जे आहे ना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला 6 एअर बॅग बघायला मिळून जाते. फ्रंटला आपण या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी आपल्याला जो आहे तो लाईट दिलेला आहे. बाकी मिरर आपण या ठिकाणी बघू शकता. तसंच या साईडला जे देखील आपल्याला जे ते सन हे जे आपल्याला बघायला मिळून जातं.
ओव्हरऑल मित्रांनो, गाडीचा जो नवीन लुक आहे ना, मला तो अतिशय लुक जो आहे ना तो आवडलेला आहे. बाकी डिस्प्ले पर्सनली मला जो आहे तो आवडलेला आहे. 9 इंचाचा जो आहे आपल्याला वायरलेस डिस्प्ले या ठिकाणी बघायला मिळून जातो आणि जो टच आहे ना मित्रांनो स्क्रीनचा, तो जबरदस्त टच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळून जातो एकदम, काहीच विषयच नाही डायरेक्ट. बाकी या ठिकाणी देखील आपल्याला समोर आपण बघू शकता, केबलसाठी जे आपल्याला या ठिकाणी चार्जिंग पोर्ट जे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे, ठीक आहे. बाकी AC control तुम्ही सर्व बघू शकता. बाकी डॅशबोर्ड आहे मित्रांनो जबरदस्त, काही विषय नाही. बाकी सेफ्टीवर जे ना यावेळेस सुझुकीने जे स्विफ्टनं आपल्याला या ठिकाणी सेफ्टीवरती जे ते खूप असं लक्ष दिलेलं आहे, जेणेकरून ही आपल्याला पूर्ण जे आहे ना मार्केट खाऊन टाकणार गाडी, ठीक आहे. बाकी या ठिकाणी आपल्याला सीट हाईट देखील भरपूर बघायला मिळून जाते, ठीक आहे, जेणेकरून आणि चढण्या उतरण्यासाठी जे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी प्रॉब्लेम जो आहे तो होणार नाही. बाकी तुम्ही लुक या ठिकाणी बघू शकता. बाकी मित्रांनो, झेड सिरीज जे ती इंजिन आहे. या ठिकाणी आपण बोनट ओपन करण्यासाठी जे आहे तुम्हाला या ठिकाणी जे असं खाली जे ते हात करून या ठिकाणी बोनट जे ते ओपन करावं लागेल. बाकी मायलेज जर या ठिकाणी आपण बघितलं ना, कंपनीने जे ते 25चं जे ते मायलेज क्लेम केलेलं आहे. बाकी इंजिनचा सेटअप तुम्ही या ठिकाणी पूर्ण बघू शकता. या ठिकाणी आपल्याला बॅटरी देखील दिलेली आहे. इंजिनचा सेटअप जो आहे तो तुम्ही बघू शकता. बाकी ॲव्हरेज जुन्या स्विफ्टपेक्षा जे आपल्याला या ठिकाणी ॲव्हरेज देखील या ठिकाणी जास्त बघायला मिळून जातं आणि सेफ्टी देखील आपल्याला जुन्या स्विफ्टपेक्षा जे या ठिकाणी सेफ्टीवर देखील लक्ष दिलेलं आहे. बाकी ओव्हरऑल तुम्हाला जो येतो स्विफ्टचा जो आहे तो लुक कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. धन्यवाद.